Audio Jungle.
नमस्कार, मी बालाजी पाटील. सध्या राप महामंडळ बसस्थानक हलवण्याच्या प्रक्रिया चालू आहेत आणि जो अ, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून बसस्टँडला येणारा जो रस्ता आहे, सी सी रस्ता, हा ज मागच्या जवळपास एक दीड वर्षापासून पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटने मंजूर केलेला आहे आणि त्यांनी हा रस्ता करण्यासाठी सकारात्मक आहेत आणि तयार आहेत. पण बसस्टँड हलवण्यासाठी मागच्या दीड दोन वर्षापासून प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. अ, मागच्या एक महिन्या अगोदर अबचलनगर येथे बसस्थानक स्थलांतर करण्याचा विषय झाला होता, पण काही अडचणींमुळे तो अ, स्थगित करण्यात आला. पण सध्या आपल्याला एक दुसरा पर्याय असा आहे की बसस्टँड हलवण्याची गरज नाही. अ, इथं आपले जे अ, कारागृह आहे, कारागृहाच्या बाजूला आपली मध्यवर्ती हे बसस्थानकाची भिंत आहे आणि हा जो रस्ता आहे हा पूर्वीच्या काळी रहदारीचा रस्ता राहिलेला आहे. इथून जर आपण अ, बसस्टँड हलवण्याची आवश्यकता पडणार नाही. इथून जर रस्ता केला त्याच्यामुळं जे काही समस्या होणार आहेत बसस्टँड हलवण्या हलवल्यामुळं ते या रस्त्यामुळं होणार नाहीत. इथून जर आपण हे भिंत पाडून जर रस्ता केला तर आपल्या पूर्ण गाड्या मिलगेट पुढे येतील आणि तिथून विविध मार्ग, ज्यांना लातूरला जायचं आहे त्यांना लातूरसाठी मार्ग आहे, ज्यांना नागपूरकडे जायचं आहे त्यांना नागपूरसाठी मार्ग आहे आणि लोकल गाड्यांना सर्वांना रस्ता आहे इथून. तर हा जर रस्ता पर्याय सर्वांनी जर केला, राप महामंडळानं आणि अ, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर अ, समन्वय साधून हा रस्त्याचा जर पर्याय निवडला तर याच्यामुळं आपली आर्थिक अ, बाजू खूप अ, हे आर्थिक परि आर्थिक खर्च करायची गरज पडणार नाही व प्रवाशांना इतर कुठेही जाण्याची गरज नाही आणि कर्मचाऱ्याचा बी त्याच्यामध्ये अ, त्रास होणार नाही आणि गाड्यांना डिझेल मेंटेनन्स वगैरे सगळं इथंच होईल. त्याच्यामुळं या रस्त्याचा सर्वांनी विचार करावा. धन्यवाद. सध्या जे बसस्टँड स्थलांतरितचा विषय चालला आहे त्याच्यामुळे काय होणार आहे, प्रवाशांची गैरसोय होणार आहे आणि गाड्यांना डिझेल आणि मेंटेनन्सचा प्रॉब्लेम येणार आहे. सध्या हा जर पर्यायी रस्ता जिल्हा प्रशासनाने जर अ, मान्य केला तर याच्यामध्ये आपलं जे आर्थिक खर्च होणार आहे तो आर्थिक खर्चही वाचणार आहे आणि मनुष्यबळ जे लागणार आहे ते पण इथं लागणार नाही. आपलं बसस्टँड आहे तिथंच राहील बसस्टँड आणि फक्त याच्यामध्ये काय करावं लागणार आहे, आपल्याला एक भिंत पाडून पर्यायी रस्ता करावा लागणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, प्रवाशांची सर्वात महत्त्वाची सिक्युरिटी राहणार आहे आणि गाड्यांचं मेंटेनन्स होणार आहे, त्यांना डिझेल भेटणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटी राहणार आहे प्रवाशांना. धन्यवाद.